नमस्कार, Food by Sangita रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, नवरात्र सुरू झाले आहे. बऱ्याच जणांना 9 दिवसाचे उपवास असतात. आज आपण नवरात्र स्पेशल उपवासाची भाकरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अशी उपवासाची भाकरी बनवायला अगदी सोपी आहे. अगदी झटपट 10 मिनिटात तयार होते. ही भाकरी तुम्ही उपवासामध्ये चालणाऱ्या कुठल्याही भाजीबरोबर खाऊ शकता. तुम्ही पाहू शकता, खूपच पातळ अगदी कागदासारखी भाकरी इथे आपण तयार केली आहे. उपवासामध्ये दुपारचे फराळ करताना एक भाकरी जर तुम्ही खाल्ली तर तुम्हाला दिवसभर भूक लागणार नाही. खूपच कमी तेलामध्ये आणि अगदी अर्ध्या तासात आपण ही उपवासाची थाळी तयार केली आहे. भाकरी बनवण्याची अगदी परफेक्ट प्रमाण इथे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा जर ही भाकरी बनवत असाल तरी अगदी सहज तुम्हाला ही भाकरी बनवता येईल. उपवास म्हटलं की बऱ्याच जणांना तेलकट खाल्ल्यामुळे किंवा साबुदाण्याची खिचडी खाल्ल्यामुळे त्रास होतो, पण ही उपवासाची भाकरी खाल्ल्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रासही होणार नाही आणि थकवाही येणार नाही. चला तर झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, उपवासाची भाकरी बनवण्यासाठी इथे मी एका वाटीच्या प्रमाणात सर्व साहित्य मोजून घेणार आहे. तर आता इथे आपण एक वाटी साबुदाणा घेतला. याच वाटीच्या प्रमाणामध्ये आपल्याला 3 वाट्या भगर घ्यायची आहे. यालाच आपण वरई असेही म्हणतो. जर तुम्हाला 1 किलोच्या प्रमाणात हे पीठ बनवायचे असेल तर 3 पावशेर इथे आपल्याला भगर घ्यायची आहे आणि पावशेर साबुदाणा घ्यायचा आहे. तर आता इथे आपण 3 वाट्या भगर आणि 1 वाटी साबुदाणा घेतला आहे. हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचे आहे. यासाठी इथे आपण गॅसवर एक जाडसर कढई गरम करायला ठेवली. सर्वात आधी आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा. मध्यम गॅसवर 7 ते 8 मिनिटे साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा छान फुलेपर्यंत, अगदी हलका होईपर्यंत साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही पाहू शकता साबुदाणा छान फुलला आहे. 7 ते 8 मिनिटे साबुदाणा छान भाजून झाला की बाजूला काढून घ्यायचा व त्याच कढईमध्ये आपल्याला भगर भाजून घ्यायची आहे. तर आता इथे आपण 3 वाट्या भगर घेतली आहे, त्यामुळे भगर आपल्याला 2 टप्प्यामध्ये भाजून घ्यायची आहे. अगदी 2 ते 3 मिनिटे मध्यम गॅसवर ही भगर आपल्याला भाजून घ्यायची आहे. भगर हलकी असते, त्यामुळे भाजायला अजिबात वेळ लागत नाही. उपवासामध्ये जर आपण जास्तीत जास्त भगरीचे पदार्थ खाल्ले तर ते पचायलाही हलके असतात आणि पोटालाही अजिबात त्रास होत नाही. भगरीपासून तर आपण अनेक पदार्थ बनवतो, पण त्यातल्या त्यात ही भाकरी बनवायला अगदी सोपी आहे. ही भगर आपल्याला अगदी खमंग होईपर्यंत भाजून घ्यायची नाही. अगदी 2 ते 3 मिनिटे भगरीतील ओलावा कमी होईपर्यंत भगर आपल्याला भाजून घ्यायची आहे. भगर भाजून झाली की बाजूला काढून ठेवायची व त्यामध्ये राहिलेली दुसरी भगर घालायची. तीही अगदी आपल्याला 2 ते 3 मिनिटे भाजून घ्यायची आहे. तर आता आपण अशा पद्धतीने 2 ते 3 मिनिटे भगर आणि 7 ते 8 मिनिटे साबुदाणा छान भाजून घेतला आहे. हे दोन्ही साहित्य आता एकत्र करून घ्यायचे. साबुदाणा आणि भगर छान थंड झाल्यानंतर गिरणीमधून आपल्याला याचे बारीक पीठ तयार करून घ्यायचे आहे. माझ्याकडे घरीच छोटी गिरणी आहे, त्यामुळे हे मी गिरणीतून दळून घेतले. तुमच्याकडे जर जवळपास कुठे गिरणी असेल तर तिथून याचे पीठ तयार करून घ्यायचे.
तर आता तुम्ही पाहू शकता, इथे आपण उपवासासाठी अगदी बारीक असे पीठ तयार करून घेतले. गिरणीतून जरी आपण हे पीठ दळून आणले तरी हे पीठ आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. काही ठिकाणी साबुदाणा कमी जास्त राहतो, त्यामुळे अशा पद्धतीने सर्व पीठ एकत्र करून घ्यायचे. अशा पद्धतीने उपवासासाठी तयार केलेले हे पीठ 8 दिवस बाहेर आणि महिनाभर फ्रीजमध्ये सहज टिकते. आणि जेव्हा आपल्याला उपवास असतो तेव्हा अगदी झटपट 10 मिनिटात त्याची भाकरी तयार करता येते. तर आता उपवासाच्या भाकरीसाठी इथे आपले पीठ तयार झाले आहे. एका कढईमध्ये एक मोठी वाटी शेंगदाणे भाजायला ठेवायचे. शेंगदाणे छान अगदी खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे गरम असल्यामुळे अशा पद्धतीने त्याची साले काढून घ्यायची. तर आता शेंगदाण्यातील सर्व साले काढून घेतली. इथे आपण काही हिरव्या मिरच्याही घेतल्या आहे. इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी शेंगदाणे, त्याचबरोबर 20 ते 25 हिरव्या मिरच्या घेतल्या. त्याचबरोबर यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. हे सर्व साहित्य अशा पद्धतीने मिक्सरमध्ये थोडे जाडसर दळून घ्यायचे. एका कढईमध्ये अगदी थोडे तेल घालायचे. तुम्ही उपवासाला जे तेल वापरता तेच तेल आपल्याला इथे घ्यायचे आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये मिक्सरमध्ये तयार केलेले वाटण घालायचे. सर्व मिश्रण छान एकजीव केल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर पुन्हा हे सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे. अशा पद्धतीने अगदी 4 ते 5 मिनिटे खमंग होईपर्यंत ही शेंगदाण्याची चटणी आपल्याला परतून घ्यायची आहे. तर आता कमी गॅसवर चटणी छान परतून होत आहे तोपर्यंत आपण इथे शेंगदाण्याची आमटी तयार करून घेऊ. यासाठी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि थोडे शेंगदाणे घालायचे. त्याचबरोबर 6 ते 7 हिरव्या मिरच्या घालायच्या. अगदी थोडे पाणी घालून हे मिश्रण छान बारीक करून घ्यायचे. अशा पद्धतीने जेव्हा आपण उपवासासाठी शेंगदाण्याची आमटी बनवतो तेव्हा शेंगदाणे अगदी खमंग भाजून घ्यायचे, त्यामुळे आमटी चवीला खूपच भारी लागते. आणि मिश्रण छान बारीक वाटून घेतले की आमटी छान एकजीव होते. तर आता तुम्ही पाहू शकता, अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये अगदी सुटसुटीत आपली शेंगदाण्याची चटणी तयार झाली आहे. अगदी कमी तेल वापरून स्वादिष्ट आणि खमंग अशी आपली शेंगदाण्याची चटणी तयार झाली आहे. उपवासाची खमंग अशी शेंगदाण्याची चटणी तयार झाल्यानंतर इथे आपण शेंगदाण्याची आमटी तयार करून घेऊ. यासाठी गॅसवर एक पातेले गरम करायला ठेवायचे, त्यामध्ये अगदी थोडे तेल घालायचे. तेल गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. त्याचबरोबर मिक्सरमध्ये तयार केलेले वाटण घालायचे.
वाटणाचे जे पाणी शिल्लक आहे तेही यामध्ये घालायचे. सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे. तुम्हाला घट्ट किंवा पातळ जशी आमटी हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ यामध्ये घालायचे. सर्व मिश्रण छान एकजीव करून घेतल्यानंतर अगदी 5 ते 7 मिनिटे ही आमटी आपल्याला उकळून घ्यायची आहे. तुम्ही जर उपवासामध्ये कोथिंबीर खात असाल तर थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आणि अगदी 5 ते 7 मिनिटे आमटी छान उकळून घ्यायची. तर आता आमटी तयार झाली आहे. त्याचबरोबर खमंग अशी शेंगदाण्याची चटणी तयार झाली आहे. चला तर आता उपवासाची भाकरी तयार करून घेऊ. भाकरी बनवण्यासाठी एक पसरट भांडे घेतले. त्यामध्ये 2 वाट्या भगरीचे पीठ घेतले. उपवासाचे पीठ भिजवण्यासाठी इथे मी कोमट पाणी घेतले आहे. तर आता आपण ज्या पद्धतीने ज्वारीची बाजरीची भाकरी बनवतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचे आहे. अगदी थोडे थोडे पाणी घालून अशा पद्धतीने मऊसर असे पीठ तयार करून घ्यायचे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अगदी मध्यम असे पीठ भिजवून घ्यायचे आणि छोटासा पिठाचा गोळा हातामध्ये घ्यायचा. ताटाला अशा पद्धतीने थोडे पीठ लावून घ्यायचे आणि त्यावर पिठाचा गोळा ठेवायचा. आणि हाताला थोडे पीठ लावून अशा पद्धतीने छान गोल गोल भाकरी थापून घ्यायची. दोन्ही हाताने अगदी अलगद अशी भाकरी थापून घ्यायची. तुम्ही पाहू शकता अगदी अलगद अशी आपली उपवासाची भाकरी तयार झाली आहे. तर आता भाकरी भाजून घेण्यासाठी इथे आपण तवा गरम करायला ठेवला आहे. पिठाची बाजू वरच्या बाजूने येईल अशा पद्धतीने आपल्याला भाकरी तव्यावर घालायची आहे. वरच्या बाजूने अशा पद्धतीने भाकरीला पाणी लावून घ्यायचे आणि भाकरी भाजून झाली की उलटी करून घ्यायची. मध्यम गॅसवर अगदी खमंग होईपर्यंत भाकरी छान भाजून घ्यायची. एका बाजूने भाकरी छान भाजून झाली की दुसऱ्या बाजूने भाकरी आपल्याला गॅसवर भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने थोडी थोडी हलवत ही भाकरी आपल्याला छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर मंडळी तुम्ही पाहू शकता अगदी खमंग अशी आपली उपवासाची भाकरी तयार झाली आहे. याच पद्धतीने आपल्याला दुसरी भाकरी भाजून घ्यायची आहे. तव्यावर भाकरी घातल्यानंतर एका बाजूने पाणी लावून घ्यायचे व भाकरी भाजून घेतल्यानंतर पुन्हा उलटी करून घ्यायची. जर तुम्हाला ही भाकरी गॅसवर भाजून घ्यायची नसेल तर अशा पद्धतीने तव्यावर ही भाकरी दोन्ही बाजूने छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायची. तव्यावर सुद्धा ही भाकरी दोन्ही बाजूने एकसारखी भाजली जाते. तर मंडळी तुम्ही पाहू शकता अगदी न तुटता न चिरता अगदी खमंग अशी आपली उपवासाची भाकरी तयार झाली आहे.
अगदी परफेक्ट अशी टम्म फुगलेली पांढरी शुभ्र आपली उपवासाची भाकरी तयार झाली आहे. अशी उपवासाची भाकरी बनवताना जर आपण सर्व साहित्य योग्य प्रमाणात घेतले तर अजिबात आपली भाकरी तुटणारही नाही आणि चिरणारही नाही. आणि उपवासाच्या भाकरीचे पीठ भिजवताना नेहमी कोमट पाणी घ्यायचे. जर तुम्ही अशा या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेऊन जरी उपवासाची भाकरी बनवली तर तुमचीही भाकरी अगदी परफेक्ट तयार होईल. अजिबात तुटणार नाही, चिरणार नाही आणि तुम्ही पहिल्यांदा जरी भाकरी बनवत असाल तरी अगदी परफेक्ट तुमची भाकरी तयार होईल. तर तुम्ही पाहू शकता आपण 2 वाटे भगरीचे पीठ घेतले होते, त्यापासून आपण 4 छान अशा खमंग भाकरी तयार केल्या. तुम्ही जर असे उपवासाचे भगरीचे पीठ तयार करून ठेवले तर यापासून आपल्याला उपवासामध्ये अनेक पदार्थ तयार करता येतात. उपवासाचे डोसे, उपवासाचे थालीपीठ, त्याचबरोबर उपवासाचे धिरडे अगदी 10च मिनिटात तयार होतात. आणि जेव्हा हे पीठ आपल्याकडे तयार असते तेव्हा उपवासामध्ये भूक लागली की अगदी झटपट हे पदार्थ 10 मिनिटात तयार करता येतात. उपवासामध्ये असे हे कमी तेलातले पचायला हलके पदार्थ खाल्ले की पोटाला त्रासही होत नाही आणि थकवाही येत नाही. आणि अशी उपवासाची भाकरी आणि त्याबरोबर तयार केलेली झणझणीत शेंगदाण्याची चटणी तुम्ही प्रवासातही नेऊ शकता. तर मंडळी, खमंग अशी उपवासाची भाकरी, त्याचबरोबर रुचकर अशी आमटी आणि झणझणीत अशी शेंगदाण्याची चटणी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. या उपवासामध्ये तुम्ही सर्वांनी एकदा माझ्या या पद्धतीने हे उपवासाची भाकरी नक्की बनवा. झणझणीत अशी शेंगदाण्याची चटणी जर तुम्ही कुरकुरीत होईपर्यंत परतून घेतली तर 8 ते 10 दिवस सहज टिकते. तेव्हा तुम्ही सर्वांनी एकदा माझ्या या पद्धतीने ही उपवासाची थाळी नक्की बनवा. तर मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका नवरात्र स्पेशल व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.